गरुड कॉम्प्लेक्स येथे धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने जाग गरुड कॉम्प्लेक्स येथे धुळे व्यापारी महासंघतर्फे जागतिक रक्तदान दिनानिमित्त महारक्तदान शिबिर संपन्न. दोनशेहून अधिक रक्तदात्यांनी नोंदविला सहभाग. याबाबत वृत्त असे की आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी चौदा जून हा जागतिक रक्तदान दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्यानिमित्ताने या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे गरुड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिर चौक व धुळे शहरातील जलाराम बाप्पा मंदिर या ठिकाणी तीन ठिकाणी भव्य स्वरूपात रक्तदान शिबिराचे आयोजन आज धुळे व्यापारी महासंघाच्या वतीने ठेवण्यात आले होते. तर यात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर रक्तदानात सहभागी होणाऱ्या रक्तदात्यांना या ठिकाणी सप्रेम भेट म्हणून वस्तू देखील देण्यात आल्या. तर मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. तर या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी केले. तर या प्रसंगी या ठिकाणी धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, व्यापारी महासंघाचे पदाधिकारी हर्षकुमार रेलन, शेठ नाशिककर आदी सर्वच व्यापारी बंधू या ठिकाणी उपस्थित होते.
आज जागतिक रक्तदान दिवस निमित्त धुळे व्यापारी महासंघातर्फे गरुड हाय हायस्कूल ग्राउंड येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. रक्तदान ही सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. रक्ताचा तुटवडा आपल्याला तेव्हाच भासतो जेव्हा एखादा मोठा काही आपत्ती आली असेल. काल अहमदाबाद येथे जे विमानाचं ॲक्सिडेंट झालं, त्याच्यामध्ये दोनशे बत्तीस लोकांचा जीव गेलं आणि पुष्कळ लोक घायल आहेत. त्यांना रक्तदानाची गरज होती आणि त्यांना रक्तदान हे असंच पुरवलं गेलं. आज आपण जे रक्तदान करतो ते एका वर्षापर्यंत सेफ असतं, ते रक्तपेढीमध्ये गोठवलं जातं.
आपण सर्व व्यापारी बांधव यांना आवाहन केलेलं आहे आणि आज आमचं टार्गेट फार मोठा आहे आणि व्यापाऱ्यांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर उत्साह आहे आणि सर्व लोक या मानाने स्वतःहून इथं रक्तदानासाठी येत आहेत. धुळे व्यापारी महासंघ हे व्यापाऱ्यांचं एक मोठं संघटन आहे आणि यामध्ये आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून या प्रकारचे नेहमीच उपक्रम करीत असतो आणि यापुढेही आमचे अध्यक्ष माननीय नितीनजी बंग यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व कार्यक्रम राबवत असतो.
धुळे व्यापारी महासंघातर्फे जागतिक रक्तदानानिमित्त आज चौदा जून रोजी गरुड मैदान कॉम्प्लेक्स, दत्त मंदिर चौक आणि जलाराम बाप्पा मंदिर या ठिकाणी शहरातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेता रक्तदात्यांना आवाहन करून रुग्णांची सोय व्हावी यासाठी महारक्तदान शिबिराचं आज आयोजन केलेलं आहे. माननीय आयुक्त महोदया, माननीय ॲडिशनल एस पी साहेब आणि विविध संघटनांचे अध्यक्ष यांनी या उपक्रमासाठी भेट देऊन आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा या रक्तदानाच्या कार्यामध्ये धुळेकरांनी सहभागी सहभागी व्हावं असं आवाहन धुळे व्यापारी महासंघातर्फे करण्यात येतं. आतापर्यंत या तिन्ही ठिकाणी मिळून जवळपास ऐंशी लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि आता याच्यानंतर आमचं टार्गेट साधारणतः दोनशे पन्नासपेक्षा जास्त रक्तदात्यांना या स या कार्यक्रमात सहभागी करून घेण्याचं. गरुड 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 मैदान कॉम्प्लेक्स, दत्त मंदिर चौक आणि जलाराम बाप्पा मंदिर.